पाथर्डी तालुक्याचे प्रथम आमदार माधवराव निऱ्हाळी यांच्या स्मरणार्थ तालुका टी ट्वेंटी असोसिएशन आणि एस व्ही नेट क्लबच्या वतीनं सतरा वयोगटातील मुलांच्या लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते झाला. यावेळी एकलव्य शिक्षण संस्थेचे विश्वस्त श्रीकांत निऱ्हाळी, कारेगावचे सरपंच अशोक दहिफळे, जालिंदर दहिफळे, सुभाष भाबड, विजय पालवे, तुकाराम दहिफळे, एम एम निऱ्हाळी विद्यालयाचे उपप्राचार्य दिलीप गोरे, पप्पू शिरसाट, बंडू बोरुडे, उदय क्षेत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. खेळाडूंना लेदर बॉल क्रिकेटचं व्यासपीठ उभारून विद्यार्थ्यांमधील खेळाडू वृत्ती उपजत होण्याकरता अशा स्पर्धांचं आयोजन S V net cricket club आणि पाथर्डी तालुका टी ट्वेंटी असोसिएशन करत असल्याची माहिती क्लबचे सहव्यवस्थापक वैभव शेवाळे यांनी प्रास्ताविकातून दिली.
एस व्ही नेटच्या लेदर बॉल क्रिकेट प्रशिक्षणाच्या माध्यमातून मला इथं सांगायला आनंद होतोय की आमचे जवळजवळ दोन ते तीन विद्यार्थी हे जिल्हा लेवलला खेळलेले आहेत. त्यात एक भगवान बडे असेल, आतिश निराळे असेल, आदेश पालवे असेल, हे जिल्ह्याच्या संघातून आता त्यांच्या त्यांच्या वयोगटातनं खेळलेले आहेत ते. आणि यामध्ये विशेष एक आनंद असा वाटतो की आमच्या एस व्ही नेटची आरती बुराडे ही सतरा वर्ष वयोगटाखालील महाराष्ट्र संघातून खेळलेली आहे. तर या त्या सर्व विद्यार्थ्यांच्या मेहनतीचं फळ त्यांना थोडं थोडं तरी मिळालंय. त्या सर्व विद्यार्थ्यांमधून आणि आणखी काही विद्यार्थी हे अजून वरच्या लेवलला जाऊन क्रिकेट खेळावे आणि पाथर्डीचं नाव उंचावं ही एवढीच एक आमची इच्छा आहे. कारण ह्या क्रिकेट किंवा कुठलाही तुम्ही खेळ खेळाल त्यावेळेस तुमचा साहजिकच मानसिक विकास अशा दृष्टीने होत असतो की तुम्हाला पराभव पचवण्यास सुद्धा ही एक बळ मिळत असतं की तुम्ही कधी विजय होता तर त्या विजयाने हुरळून जायचं नाही आणि पराभवाने खचून जायचं नाही. हा जीवनाचा एक मोठा मंत्र या प्रत्येक खेळाडूतून तुम्हाला मिळत असतो. तो एक सकारात्मक दृष्टिकोन या खेळातनं ठेवायचा आहे.
कैलासवासी माजी आमदार माधवराव निऱ्हाळी चषक क्रिकेट स्पर्धेत बीड, पुणे, अहमदनगर, औरंगाबाद, सोलापूर, नाशिक आदी जिल्ह्यातल्या संघांनी सहभाग घेतलाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सनी मर्दाने यांनी केलं, तर आभार आनंद बनसोड यांनी मानले. उपस्थितांचं स्वागत शशिकांत निऱ्हाळी यांनी केलं. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल कांकरियांसह कॅमेरामन मुकुंद लोहिया, पाथर्डी.